दशरथाच्या मना आनंद वाढला चौगुणा, रघुनंदन जाना निज विजयी.
कौशल्यापुत्र रघुनंदन गणेश कथे नात्र्याला नमस्कार करून कथेला सुरुवात. मात्र एक कथा सांगलेल्या का रात्रीच्या अध्यायामध्ये आपण कथा ऐकली का परशुरामाचा जे अहंकार, जे गर्व होता, ते रामचंद्र प्रभू त्याचा हरण केल्याच्या नंतर परशुराम तिथून आपल्या आश्रमाला निघून गेल्याच्या नंतर दशरथ राजाला तिथं आनंद झाला, रामचंद्र प्रभू विजयी झाले. ते कथा नात्र्या सांगू लागलेली.
सांडोनिया वैष्णवच्या पाशी भार्गव गेला स्वाश्रमाशी, धनुष्य दिदले श्रीरामासी तेने वरुणासी ते दिदले.
परशुरामापाशी जे वैष्णव धनुष्य होता म्हणजे ते धनुष्य तिथे रामचंद्र प्रभूला देऊन परशुराम आपल्या आश्रमाला निघून गेले. गेल्याच्या नंतर तेच धनुष्य रामचंद्र प्रभू ते वरुण देवतेला दिला असं मात्र सांगू लागलेले.
मी आपुलिया निजात्म शक्ती रणी जिंकोनिया राक्षस पंक्ती, वैष्णवच्या पयास हाती लोक म्हणती धनुष्य बळ.
रामचंद्र प्रभू तिथं वरुण देवतेला सांगू लागले का मया बळावर, मया स्वतःच्या ताकदीवर मी सगळे राक्षस मारणार आहे आणि मया हाताने ज्यावेळेस मी राक्षस मारीन, मया हातामध्ये ज्यावेळेस वैष्णव धनुष्य असेल त्यावेळेस लोक काय म्हणणार बा, रामामध्ये बळ नव्हतं, ताकद नव्हती, या धनुष्याच्या जीवावर रामाने राक्षस मारले, त्याच्यामुळे हे धनुष्य मला नग असं भगवंत बोलू लागलेले.
माझ्या येश निज पृष्ठी अवघी जाईल धनुष्यासाठी, या लागी ते उठा उठी राम जगजेठी सोये त्यागी. माझी आयशाची निज पुरुषी अवघी जाईल धनुष्यासाठी, या लागी ते उठा उठी राम जगजेठी सोय त्यागी.
रामचंद्र प्रभू तिथं जे धनुष्य दिला होता म्हणजे ते धनुष्याचा त्याग तिथे करू लागले. कशामुळे का मया जे अंगात बळ आहे, म्हणजे जे कीर्ती आहे, ती सगळे यश जे मला प्राप्त झालं म्हणजे ते सगळे यश या धनुष्यामुळे मग सगळं व्यर्थ जाईल, या धनुष्याचाच नाव लौकिक होईल, त्याच्यामुळं हे धनुष्य मला नग म्हणून त्या धनुष्याचा तिथं त्याग रामचंद्र प्रभू करू लागलेले.
स्वसामर्थ्य नाही जासी धनुष्य यस केवी होईल त्यासी, या लागे श्रीराम या विलासी, म्हणून वरुणासी दिदले.
मात्र सांगितलं का रामचंद्र प्रभू कशी बळ होतं, ताकद होती. ज्याच्या अंगामध्ये बळ नाही, ताकद नाही, त्याच्या ते माणूस किंवा ते योद्धा दुसऱ्याचं सहाय्य घेते, धनुष्याचा आसरा घेते म्हणले. त्याच्यावर रामचंद्र प्रभू पशी भगवंतापाशी बळ होतं, ताकद होती. स्वतःच्या बळावर राक्षसाला मारायची ताकद असल्यामुळे त्या धनुष्याचा त्याग तिथं रामचंद्र प्रभूने केला, असं नात्रा सांगू लागलेले.
अयोध्ये प्रवेशावया सत्वरा, उल्हास करी नरपवरा, आनंदे गरजती गज भार, सैन्य संभार आला.
सगळे वराडे, सगळे लग्न अयोध्येकडे जाण्यासाठी सगळेजण आनंदामध्ये तिथे गजर करू राहिले. जे हत्तीवर बसलेले होते, जे काही सैन्य होतं म्हणजे सैन्य मोठमोठ्याने रामचंद्र प्रभू नामाचा जय जयकार करू लागले, गजर तिथे करू लागलेले.
निशान भेरी मृदंग शंका, ढोल चौघडी काळ आने, जय जयकारे सगळीक नगर उन्मुख निघा.
सगळे जण ढोल ताशाचा, मृदंगाचा, टाळाचा गजर करीत, पताका उंच लहिरीत फडकवीत सगळे सैन्य तिथं जय जयकार करीत अयोध्येकडे निघालेले.
ऋषी पडती शांत बाट ब्रिजे गरजती बाट सिंहनाद करीती वीर वाटन घड घडाट रथाचा.
सगळेजण आपापल्या परीनं, तर कोणी नामचिंतन भगवंताच्या नामाचा जय जयकार करू लागले, ऋषी वेदशास्त्राचं पठण करू लागले, ब्राह्मण वेदशास्त्राचं पठण करू लागले. जे काही सैन्य होतं ते सैन्य म्हणजे मोठमोठ्यानं तिथं भगवंताच्या नामाच्या गर्जना करू लागलेले.
वशिष्ठ दूत धाडिले पुढे नगर शृंगारिले वाडे कोडे रंगमाळा कुंकुम सडे मखरे तोरणे ठाई ठाई.
जे असणारे सोबत जे काही दूत होते म्हणजे त्या दूताला तिथं वशिष्ठ गुरुंना सांगितलं, अगोदर नगरीमध्ये जे अयोध्येमध्ये जा, जाऊन नगरी सगळी सजवा. नगरीला अयोध्या नगरीमध्ये सजित असताना कुकाचे सडे पुढे जाऊन टाका, फुलानं नगरी जाऊन अगोदर सजवा, असं त्या दूताला वशिष्ठ गुरु सांगू लागलेले.
गुढिया उभाविल्या घरोघरी पताका झळकती अंबरी दिव्य भूषणे दिव्यांबरी नर नारी सोबती.
पुढे गेल्याच्या नंतर त्या अयोध्या नगरी सजविले म्हणले, पताका बरोबर लावल्या, गुढ्या उभारल्या म्हणले. सगळे तिथं नगरीमध्ये लोक सजून रामचंद्रपूरच्या स्वागतासाठी उभे राहिलेले.
कुंकुम केशर सुमन माळा, कंठी रत्न पदक रत्न मेखळा, नवरत्नार रुळे गळा, जनलीला शोभत.
सगळे जण रामचंद्र प्रभूचं लग्न झालं म्हणून, रामचंद्र प्रभू अयोध्येमध्ये विजयी होऊन आलेत म्हणून सगळेजण आनंदामध्ये सजून, आपापल्या अलंकार आपल्या गळ्यामध्ये घालून सजून तिथं स्वागतासाठी उभे राहिलेले.
पूर्ण कलश द्वारदारी दधी दुर्वासु म्हणे त्या भितरी प्रदीप दीप ठेविल्या हारी घरोघरी आल्हाद.
सगळेजण आनंदाने तिथं कलश उभे ठेवले म्हणले, कलश उभे ठेवून दिवा लावले, सगळ्यांनी घरोघरी आनंदामध्ये सजविले, आपल्या घरासमोर रांगोळी काढल्या, सजून नगरी रामचंद्रपूरच्या स्वागतासाठी उभे राहिलेले.
राजगृह्याती उत्साव गुढियाचे मखरे उभविती पाव विजय झाला श्रीरामराव अजानुबाहू प्रतापी.
राजगड जे रामचंद्र प्रभू स्वतःचं घर होतं म्हणजे त्या राजगृहामध्ये तिथं देखील म्हणजे तोरणे लावण्यात आले, गुढ्या उभारण्यात आल्या, रामचंद्र प्रभू विजयी झाले म्हणून ते तिथले देखील लोक रामचंद्रपूरच्या स्वागतासाठी उभे राहिलेले.
श्रीराम शिवचाप भंगोनी परशुरामा ते जिंकोनी सीता नेली प्रणोनी जनवदनी हे वार्ता.
अयोध्या नगरीमध्ये सगळीकडे एकच वार्ता पसरली का रामचंद्र प्रभू मिथिलेला गेले. गेल्याच्या नंतर शिवधनुष्याचं जे पण ठेवलेलं होतं म्हणजे जनक राजा त्या शिवधनुष्याचं भंगन रामचंद्र प्रभूने केलं. सीतामातेला तिथं स्वयंवरामध्ये जिंकलं, परशुरामाला तिथं जिंकून रामचंद्र प्रभू विजय होऊन अयोध्येकडे आले, अशी वार्ता अयोध्या नगरीमध्ये पसरलेली होती.
एक मनाती गुरुच्या यागी राक्षस मारिले रणरंगी सुबाहू छेदिला सर्व अंगी मारिता लागी घायल केले.
प्रत्येक जण आपापलं मत तिथं मांडू लागलं. एक जण सांगू लागले बा रामचंद्र प्रभू कुठं विश्वामित्राच्या यज्ञासाठी गेले, यज्ञ सफल करण्यासाठी, यज्ञ सिद्धीला नेण्यासाठी रामचंद्र प्रभू इथून गेले. गेल्याच्या नंतर सुबाहूला बाणानं बरंच काही बाणाला मारून सुबाहूला मारलं आणि मारीचाला म्हणजे बाणाचा पिसारा लागल्याच्या नंतर मारीच म्हणले समुद्राच्या काठावर जाऊन पडला, असं गुणाचं वर्णन तिथं रामचंद्र प्रभूच्या करू लागलेले.
अनेक म्हणती दुष्ट ताटिका नित्य पीडित से लोक अनेका श्रीरामे देखता ती देखा बाणे एका निवटिली.
मग दुसरा सांगला नाही का त्या वाटेमध्ये बसलेले होते म्हणजे जे वनामध्ये जाची वाट जिनं रोखून धरली होती म्हणजे ती ताटिका, त्या ताटिका सगळ्याला भेव घालू लागली, मारू लागली, खाऊ लागली. रामचंद्र प्रभूंना तिला एका बाणामध्ये मारलं, असे ते प्रत्येक जण गुणाचं वर्णन करू लागलेले.
एक मनाती श्रीराम आवलीळा चरणे उदरिली आईल्या श्रीराम परब्रह्म पुतळा सचिता कळा साचार.
दुसरा तिथं सांगू लागले का रामचंद्र प्रभू साक्षात परब्रह्म आहे, त्याच्या लीला आघात आहे भगवंताच्या लीला. रामचंद्र प्रभून आपल्या पायाच्या स्पर्शानं जी आईला शिळा होऊन पडली होती म्हणजे त्या शिळेचा उद्धार रामचंद्र प्रभूने केला. रामचंद्र प्रभू साक्षात परब्रह्म आहे असं लोक तिथं गुणाचं वर्णन करू लागलेले.
सागराने निगार सोय श्रीरामाचे मात्र धन्य धन्य लोकाचे नेत्र श्रीराम वक्त्र देख.
मात्र सांगले तिथले लोक जे होते खरंच पुण्यवान होते, त्याचं धन्य भाग्य धन्य होतं म्हणजे त्याला रामचंद्र प्रभू बघायला भेटले, रामचंद्र प्रभूच्या गुणा तिथं बघायला भेटले, वर्णन करायला भेटले त्याला. ते एक एक जण तिथं रामचंद्र प्रभूच्या गुणाचं वर्णन करू लागलेले.
देखता श्रीरामाचे मुख निशेष जायतान भूक परमानंदे कोंदाटे सुख हरी के हरिक वो संदे.
आणि सांगले का भगवंताचं एकदा श्रीमुख बघितल्याच्या नंतर माणसाच्या मागाला जन्म मरणाचा फेरा मुक्त होतोय. सगळे कोणताही ताप, त्रिवेदा ताप म्हणजे भगवंताचं दर्शन घेतल्याच्या नंतर त्रिवेदा ताप निघून जातं म्हणजे ते रामचंद्र प्रभू त्या अयोध्येमधल्या लोकांच्या सोबत होते, त्याला नित्य बघा भेटू लागले असं नात्र्या सांगू लागलेले.
ऐसी श्रीरामाची कीर्ती घरोघरी अनुवादती आलाय कोणी रघुपती सामोरे येती नगरता.
असे म्हणजे भगवंताच्या गुणाचे वर्णन नामचिंतन सगळे लोक घरोघरी करू लागले. करीत असताना तेवढ्यात वार्ता आली की रामचंद्र प्रभू अयोध्येमध्ये आले. अशा बातमी ऐकल्याच्या नंतर सगळेजण स्वागतासाठी नगराच्या द्वारात तिथं जाऊ लागलेले.
छत्रेच्या मरे गजवार वाजती नानाविधे दुरे शोभायमान चारी ओवरे आले गजरे रघुवीर.
सगळेजण तिथे रामचंद्र प्रभूच्या समोर हातीवर बसलेले काही सैन्य होते म्हणजे हातीला सजविलेले होतं. पताका लावून रामचंद्र प्रभू, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण चौघ जण आणि त्याच्यासोबत चार नवऱ्या तिथं घेऊन रामचंद्र प्रभू नगराच्या द्वारापर्यंत आलेले.
चारी पुत्रा चारी सुना देखता धनी न पुरे मना पाता पानारे होतसे नयना भागे भावना दशरथा.
आता सांगितलं का राम, लक्ष्मण आणि भरत, शत्रुघ्न त्यांच्या सोबत असणाऱ्या त्यांच्या चारही पत्न्या हे बघायला म्हणजे खरंच भाग्य लागत म्हणजे चौघ जण एकत्रित बघण्यासाठी खरंच दशरथाचं भाग्य आघात आहे असं मात्र.
रावण पित्याचा शाप दशरथाची सुखरूपा पुत्र पावला सद्रूप चित्त स्वरूप श्रीराम.
नात्र्या सांगितलं का श्रावणाच्या पित्यानं मायबापाने जे ज्यावेळेस श्रावणाची दशरथ राजाच्या हातातून मरण पावले होते, त्यावेळेस जे श्राप दिला होता ना, ते श्राप खरंच धन्य श्राप आहे म्हणजे त्याच्यामुळे रामचंद्र प्रभू दशरथ राजाच्या पोटाला जन्माला आले असं नात्र्या सांगू लागलेले.
जैशा मातेचा निज कोप वरी कठीणांती सुखरूप, तैसा ब्राह्मणाचा शाप, शापे निष्पाप सुख देता.
नात्र्या सांगलेले बा, जसा माय राहते म्हणजे माय लेकरावर आपल्या रागावती, वरून रागावती म्हणजे पोटामध्ये त्याची मया राहते त्या लेकरावर, तसं म्हणजे त्या ब्राह्मणानं त्या शाप दशरथ राजाला दिला लेकराच्या आवे जे शाप दिला होता म्हणजे वरून कठोर शाप दिसला, मात्र अंतरातून म्हणजे दशरथ राजाच्या कल्याणासाठी त्या ब्राह्मणानं तिथे शाप दिला होता असं नात्र्या सांगायले.
श्रावण पित्याची आशा पासाठी दशरथ श्रीराम भेटी, भोगितानंदाच्या कोटी सभाग्य सृष्टी दशरथा.
श्रावण बाळाच्या पित्याच्या शापामुळं म्हणले दशरथ राजाला हे आनंद बघायला भेटायला की रामचंद्र प्रभू त्याच्या पोटी जन्माला आले आणि त्याला हे पुत्राचं सुख तिथं त्या ब्राह्मणाच्या शापामुळं भोगायला आलं असं नात्र्या सांगायले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री.